आता तुम्हाला रूम पण दाखवतो मी माझी काय. हे इथं आपले व्यवस्थित झाड वगैरे लावलेले आहेत बाहेर आणि इथं आपली ही गाडी चेतक. दादाचं नाव घेतलं होतं, पण दादाचे वन मिलियन आहेत, त्यामुळे ते त्याला त्याची पोळी भाजून घेतोय म्हणते. चाललं तुमचं?
काय चालणार आहे? एक इथं बसता मी माझं काम करते.
<laughs>
काय करणार आहे?
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं Swarup Kaulinge या यूट्यूब चॅनलमध्ये. बरेचसे दिवस झाले आपला व्हिडिओ काही येत नाही. कारण असं आहे की एक तर आता तीन चार दिवसाला आपण व्हिडिओ टाकतोय आणि झालं तीन ते चार दिवस झाले खूप तब्येत खराब होते जरा. आता वातावरण पण खूप चेंज झालं ना आणि पावसामुळे त्यामुळे जरा सर्दी ताप थोडासा हे आलं होतं. थोडं दवाखाना वगैरे केला, आता सगळं काही ठीक आहे. आणि आजचा विषय असा की आता एक कोणतरी ताई होती, त्या ताईनं कमेंट मला अशी केली होती की म्हणे दादा म्हणे तुझे आहे ना तुला बॅचलरला इथं रूम भेटणार नाही आहे. मी बॅचलर वगैरे त्या रूमसाठी व्हिडिओ टाकला होता ना त्यासाठी. तर म्हणे तुला काही इथं रूम भेटणार नाही आहे म्हणे, त्यापेक्षा तू काय कर म्हणे की बॅचलरमध्ये जाऊन राहा. आणि बाकीच्यांना आहे ना आता त्यात दादाचंही नाव घेतलं होतं, पण दादाचे वन मिलियन आहेत, त्यामुळे ते त्याला त्याची पोळी भाजून घेतोय म्हणते त्याच्यावर. तर तसं काही नाही आहे ताई. आम्ही सगळे मित्र जे आहेत ना ते एकदम म्हणजे एकजुटीने राहतो आणि असं नाही की मी रोज तर त्याच्या घरीच असतोय. जेवण वगैरे माझं तिकडंच आहे आणि लागलीच माझी रूम नाही भेटली तोपर्यंत तर मी तिथंच होतो अर्धे दिवस आणि अर्धे दिवस रवी दादाकडे होतो. तर विषय असा नाही आहे माझं तुझं असं काहीच नाही आहे आमच्यामध्ये. आणि त्यासाठीच मी आता हे दाखवतो तुम्हाला लाईव्ह, कारण की आता मला रूम वगैरे सगळं काही भेटलेलं आहे आणि आता त्यातच आईला करमत नाही आहे, तर त्यासाठी म्हटलं गावाकडं पण जावंच लागेल, कारण आई त्या दिवशीच म्हणत होती इकडं गावाकडे ये म्हणे. तर बघतो तिकडे आज लागलेच प्लॅन करतोय मी जाण्याचा. तर बघा आता तुम्हाला रूम पण दाखवतो मी माझी काय. हे इथं आपले व्यवस्थित झाड वगैरे लावलेले आहेत बाहेर आणि इथं आपली ही गाडी चेतक. बाहेरून असे काही ही आपली बिल्डिंग आहे. इकडं पपईचं झाड आणि लागलीच एरिया जे आहे इथं आपल्याला जर खेळायचं असेल तर आपला बॅट आणि बॉल घेतलाय तर आपली टीम तर आहेच रेडी. तर इथंही आम्ही खेळण्याचा प्लॅन करतोय, कारण की इकडे एकदम मस्त मैदान आहे आणि इकडं पण खूप छान स्पेस आहे. लागलेच काही जर समजा आमचं आता सगळेजण आम्ही असतो तर काही धिंगाणा वगैरे झाला तर आजूबाजूला आपल्या काही घरं पण नाही आहे, त्यामुळे शेजारच्यांना त्रास होण्याचा असा पण काही विषय नाही आहे. आणि आपले घरमालक जे आहेत ते वरती राहतात, त्यामुळे काही विषय नाही आहे. एंट्री आपल्याला इकडनं पण आहे, आता तुम्हाला दाखवतोय मी. हे इथनं एंट्री आहे. ओके, हा इकडं किचन ओटा आहे. आता लागलं जेवण वगैरे जे आहे ते तर मी इथं काही बनवत नाही, बनवायलाही कोणी नाही आहे. तर जेवण माझं जे आहे ते रविदादाकडं इकडे असतं, रविदादाकडं नाही, ओम दादाकडं, आणि रविदादाचं जेवण असतं सुदर्शन दादाच्या घरी. विषय असा आहे. आणि इथं जे आहे हे आपलं बॅटरी चार्जर गाडीचं, इथून कनेक्शन, इथं गाडी आपली चार्ज होऊन जाते. तर हा झाला आपला किचन रूम. इथं जे आहे हे बेसिंग आहे सकाळी ब्रश वगैरे करण्यासाठी. आणि इकडे जे आहे आमची स्टुडिओची रूम. आता बघा सांगतो मी त्या ताईनं उदाहरण कमेंट केली होती त्यामुळं. तर हे जे आहे आता मी तर ड्युटीला असो, तर हे सोफे जे आहे हे नवीन आणलेले, बाकीचे जे आहे हे सेटअप वगैरे पहिलं आहे काही अर्ध आणि अर्ध आता आणत आहे. तर हे सोफे वगैरे, हा टेबल, हे सगळं जे आहे हे आता सगळ्यांनी मिळून खर्च करायला पाहिजे ना व्हिडिओ करायचे म्हटल्यावर, नाही का? तर असा विषय नाही आहे, माझ्याकडे पैसे नाही, त्यांना माहिती होतं, त्यांनी त्यामुळे त्यांनी मला काही बोलले पण नाही. आणि हे सोफे वगैरे जे आहे ते सगळे इथं आणून पण टाकले व्हिडिओ शूटसाठी. तर लागली तर अजून कॅमेरा पण लागणार आहे, सध्या तर एक कॅमेरा आहे, हा लॅपटॉप एक आणला आहे. एक मिनिट, इथं लाईट. तर बघा हा जो आहे हा हॉल म्हणून आहे. तर इथं आम्ही आता स्टुडिओचं काम करणार आहे. सामान अजून अर्धवट, म्हणजे आता हे जे आहे सेटअप इथं व्यवस्थित पद्धतीनं पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे ते केलं जाईल. त्यानंतर व्हिडिओ शूट व्हिडिओ जे आहेत ते शूट केले जातील. आणि इकडे आहे हा बेडरूम. आणि यांचं जे आहे पहिले यांनी एक दुकानासाठी हे शटर पण काढून ठेवलेलं आहे की इथं दुकान टाकता आलं पाहिजे, कुणाला भाड्याने देता आलं पाहिजे. तर ते म्हणे हे जर नसेल लागत तर आपण याला पॅक पण करून देऊ. म्हटलं ठीक आहे, असू द्या जसं आहे तसं. तर हे असं आहे. आणि याला रेंट किती पाहिजे हे मला तुम्ही आता सांगा. काय तर या व्हिडिओमध्ये तर मी सांगत नाही तुम्हाला रेंट किती दिलं आहे, मी काय दिलं आहे. तर अशा पद्धतीनं हे काही घर आहे. आणि हे जे आहे हे आहे आपलं खोपडे नगरमध्ये. अशा पद्धतीनं खूप छान. आणि बाहेरची एंट्री राहिली तुम्हाला दाखवायची, एक मिनिट.
इकडनं सगळ्यांना एंट्री, इकडनं एक गेट आहे आणि इथनं आपल्याला एंट्री आहे. ओके, तर अशा पद्धतीनं दोन्हीकडनं पण एंट्री भेटलेली आहे आपल्याला. पण आपण इकडनं जास्त यूज का करत नाही, कारण की इकडं इकडनं सगळे असतात आणि कुणाला त्रास नको. म्हणजे आता आपण कधी पण ना सायंकाळी पण असं डेली आपण घरात आहे असं नाही, येणं जाणं येणं जाणं दरवाजे उघड लाव चालूच असतं, त्यामुळे इकडनं मस्त वाटतंय. तर अशा पद्धतीनं बघा हा रूम भेटलेला आहे आपल्याला खूप छान. आणि पर्सनली मला तो खूप छान आवडला, कारण की मला अपेक्षा नव्हती की एवढी छान रूम भेटेल म्हणून. तर तुम्हाला काय वाटतं या रूमबद्दल, की चांगली आहे की नाही, आणि हिला रेंट काय द्यायला पाहिजे? रेंट तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, डिपॉझिट काय दिलं आहे, रेंट काय दिलं आहे ते सांगतोय. पण तोपर्यंत तुम्ही या रूमसाठी रेंट किती हवा होता वन बी एच केला ते मला कळवा. तर चला थोड्या वेळात भेटतो मी तुम्हाला आता. तर हे बघा आता मी कुठं आलोय, काय टीव्ही बघता आणि काय नाही.
काय?
बापरे, चित्र तर वेगळे दिसायले.
ती नाही चांगलं दिसत ना.
नाही नाही, मोबाईल मध्ये ते डायरेक्ट असे ब्लिंक होती.
हा, असं उलट करत ना.
<laughs> उडत उडत गेली लाईट. वा
नाही गेली. नाही.
काय बाई, लय पाऊस पडायला लागला इकडे पण.
काय बाबा, हो, लय पाऊस, मग गार गार आम्ही.
हो,
नाही का?
आपल्या शेतात पाळी मारली की नाही?
तू जाऊन नाही आला का?
नाही ना, मी सांगितलं मारायचं आहे ना.
तू तर काय बाबा, पुण्याला गेला पुण्याचाच झाला.
काय म्हणली?
पुण्याला गेला पुण्याचाच झाला, आम्हाला इच्छाच नाही काय नाही. हं?
काही म्हणता आपला तुम्ही,
बाबा कामाच्या नादात.
आता कामात असतो.
हं. आम्ही बसतो इथं वाट पाहत कोणाची.
<coughs> वाट पाहत म्हणजे कोण येणार इकडं?
हं. कोणाची वाट? कोणाची वाट पाहतो ना, कोणी येईन का, कोणी येईन, कोणी फोन करीन, कोणी काही नाही का?
फोनची का? मग करायचा.
आता तू कामात राहतो, काय करा, ट्रॅफिक मध्ये कधी, कशात कधी. नाही.
हा तेवढा आहे. आता सगळं गाडीवरच काम येतं, फिरावं लागतं.
मग गाड्या त्या वाटतं तर मग वाटत इकडे तिकडे लक्ष जात.
हा
हा, मग पुण्याला काही
फिरावं लागतं, ट्रॉफिक पण जास्त आहे तिकडे आपल्या इकडेपेक्षा. आणि डेली गाडीवरच काम आहे माझं. काम खूप कमी आहे पण फिरणं जास्त आहे.
येतात काय?
विषय असा आहे.
व्हिडिओ काढत नाही, काही नाही.
व्हिडिओ आहे काय आता काढतोय ना.
आता इथं आला म्हणून काढायला लागला नंतर.
झालं झालं, येते ना आपले व्हिडिओ येतील. ते जरा आपलं स्टुडिओचं काम चालू आहे, ते झालं की मग जरा या चॅनलवर नाही येणार पण दुसऱ्या चॅनलवरती येणार आहे.
दुसरं कोणतं?
दुसरं एक नवीन चॅनल ओपन करतोय.
युट्यूबलाच
हा, त्याच्यावर आता जसं आहे समजा न्यूज वगैरे देतात का, तसं काहीतरी करू एखादं.
का बरं ते?
काय
मग ते चॅनलला कसं आहे, डेली काय बनवायचं व्हिडिओ, ते ॲटोमॅटिक न्यूज आलेली असते, त्या न्यूजवर बनवता येतो ना.
विचार नाही जमणार आता.
आता हे काय इकडं इकडं तुम्ही, तिकडं मी, इथं काय जमणार आहे. तरी राहिलं असं चार पाच दिवसाला एकदा व्हिडिओ पडत नाही ना आपला, थोडं हे.
रे रवी भैया कसं करतोय
हा, रवी भाई टाकतो ना व्हिडिओ.
युट्यूबलाच राहते ना,
कुठं?
यालाच राहतात ना युट्यूबला.
हा ना, टाकतोय ना तो पण व्हिडिओ टाकायला आता रवी भाई टाकायला आहे.
हम्म. सुदर्शनचे राहते.
हा, त्याचे डेली आहे आणि ओमदादाचे डेली आहे. निरंजनचा आणि माझा जरा गॅप पडतोय. निरंजनचे पण ठीकठाक आहे, तिसऱ्या चौथ्या दिवशी व्हिडिओ येतोय.
सुदर्शन भैया भेटून नाही गेला, गाडी फास्ट मी हात करते त्यांना.
<laughs>
आम्हाला वाटलं भेटून जाईल ओम बाई येताना.
कोण?
ओम भैया आलते ना.
अरे त्यांना काय होतं, गडबड होती तिकडे येऊन, त्यांना सगळे रूम साफ करायचे होते, पसारा लावायचा होता आणि त्यांना उशीर झाला होता यायला, त्याच्यामुळे त्यांनी गडबड केली होती.
हम्म. हम्म.
हम्म. तू जाऊन भेटून आलते ना त्यांना आदल्या दिवशी?
हम्म.
मग
नाही, घरी नव्हते.
घर नव्हते? हा, ते तिकडं जरा
येतच होते ते.
जालन्याच्या का मावशीकडे.
हम्म, त्या मावशीचं जरा निधन झालं, त्याच्यामुळे तिकडंच होते ते.
ते काका कुठे आहे?
काका पण जालन्यालाच आहे.
नाही येईल तिकडे.
नाही, ते कामामुळे नाही येणार आता. पहिलं काही देणं घेणं झालं असेल त्यांचं, ते फेडतील ते.
हा.
हम्म. दुकान होतं तसं. <laughs> दुकान म्हणलं, पाटी वगैरे तशीच आहे अजून.
हा, दुकान चालू आहे ना?
चालू आहे ना, डायरेक्ट दिलेलं आहे ना त्याला, सेल केलेलं आहे.
चालवायला दिलं का कसं?
डायरेक्ट दिलेलं आहे, शाखाच आहे ना ती.
आणि मामी
तिचं काय नाव वगैरे तसंच आहे आमच्या त्याच्यावर अजून.
ओम भैयाने पाहून आले.
काय ग?
ओम भैया पाहून राहिले ना
हा, ते हे
हम्म, हम्म.
काकाला.
त्यांचं ते कुत्रं पाळलेलं ते नेलं.
चिक्या, चिक्या आहे ना तो, माने सांभाळतोय.
तिथे ते तिकडे येईना का?
नाही येतो ते चिक्या, त्याचं काही अडचण नाही, पण तिकडं परत घर मालकात ताण होईल ना.
घर मालक नको.
तसं काही मानलं नाही तो कुत्र्याचं, पण आणू शकता होय. पण ते कसं आहे, रोज त्याला तिथं कोण घेऊन फिरन, रोज घेऊन फिरावं लागतं.
तिथं का किती वाणी काय त्यानं धान्य.
हम्म. हम्म.
तिथे गेल्यावर घरातच आहे सगळं पॅक आहे ना, कुठं जायचं कामच नाही ना.
हम्म.
इथं कसं
ते दादा तर गाडी घेऊन पण जात नाही लवकर कुठं, ट्रॉफिकला ये ना.
हो. हा.
ते ट्रॉफिक मध्ये त्याला भीती वाटते, त्याला वाटतं नको, रस्ते माहिती नाही परत. आणि तिथं मॅप शिवाय जमतच नाही.
हम्म.
गुगल मॅप आहे ना, गुगल मॅप ना रस्ते दाखवतं, पण त्याच्याशिवाय जमतच नाही तिथं, असा विषय.
तू पण नीट चालवायचं ध्यान करू नाही ते एकीकडे भीती वाटते इकडं, त्याच्यामुळे फोन नाही लावायचे जास्त.
हम्म. हम्म.
कामात असल्यावर मग काय लावा फोन.
हा, तू तर नाही जा बाबा, नाही तर काय.
हम्म.
हो ना, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा लावायचं.
बर. हम्म. मग काय चाललं तुमचं?
काय
काय चालणार आहे, एक इथं बसतो, मी माझं काम करते.
<laughs>
काय करणार आहे बाकी? ध्यान ध्यान
काय चाललं बाई?
काय नाही बाबा.
ध्यान करू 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 करू.
हम्म.
हम्म. आलो.
आता पेरणीचा पण टाइम झालेला आहे आपला. तर आज सकाळीच मी सहा वाजेला इकडे आलोय. सगळं आवरलंय, जेवण वगैरे केलंय, आंघोळ केले, जरा केस पण कट करून घेतले आणि उद्या लग्नाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे जरा फ्रेश झालोय. लागलेत कपडे पण नाही मोठे आणले होते मी. <laughs> म्हणजे विषय हा विषय असा झाला की पाच ते सहा दिवस झाले ऊन पडलं नाही.
इथं नाही ते.
ते ऊन पडलं नाही म्हणून मग कपडे कुठं धुता आले, कारण ते हे झाले असते ना. तर मग चार पाच ड्रेस आहे तसेच आणलेत मी इकडे डायरेक्ट गावाकडं. आणि आता यांनी धुवून वाळू घातले. आता आहे मी आजचा दिवस आणि उद्या संध्याकाळी मी परत निघाल आता पुणेकडं.
काय लाय
तर जरा बघू आता. आणि स्किनला पण थोडं तिकडं काय होतंय पुणेमुळं जरा प्रॉब्लेम येतोय. असे लाल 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 पुढं येतं इथं चेहऱ्यावर इकडं.
कशाने रे?
काय होतंय काही समजायला झालंय. पाण्यामुळं होतंय का काय काय माहिती. हे बघा हातावर आहे अजून थोडेफार, पण चेहऱ्यावर पण आले होते जरा पाठीमागे.
काय वडीलला दाखवून घ्यायचं असतं.
अरे तो तिकडला प्रॉब्लेम असेल काही, पाण्यामुळे होत असेल नाही तर कशामुळे व्हायला काही कळलं नाही.
हा, पाण्याचा देवी हवा,
बघू आता काय होतंय ते.
हे हवा बी हवामान.
आ? हा हा.
भिजल्यामुळे थोडी होणार आहे.
खाजू येतोय होय?
अं, सांगता येत नाही ना, कारण रोजच तिथं पाऊस आहे, थंडी आहे, त्याच्यामुळे खाजू बिजू काय येत नाही.
नाही, खाजू येतं का?
आणि चालले आता तिथे ऑटोमॅटिक चाललेत.
नाही असं. हा, मग ते
चालेल.
हम्म.
कोमलला पण होते ना तसं, ते कशा कोमलला नाही.
कसं? नाही, असं नाही होत काही.
हा, दाखवून घे ना पण इथं दा
हम्म.
तुला करमत बा, आम्हालाच नाही करमत.
हम्म. मी कामात असतो मग करमत ना रे.
गडी माणसाचं हं? गडी माणसाचं काय, उठलं की कुठं घरच आहे त्याला.
हम्म.
त्याच्या कामात टाइम जातो ना.
उठलं की अं, अकराला तर जातोय मी आणि यायला परत पाच सहा वाजतात.
काय होतं?
हा, मग आल्याच्या नंतर मग यायच्या सोबत बसतो जरा, काही काम असलं तर बाहेर जातो, असं होतंय ना.
दोन वेळेस ते आले होते ना, आले की डायरेक्ट मग म्हणलं नाश्ता पाणी चहा नको, तर चहा घेतला मग.
हम्म. हम्म.
चहा करा.
तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बराच वेळ झालं बघत वाट बघत असाल की बाळ का दाखवत नाही. तर बाळ गेलेलं आहे त्याच्या मामाच्या घरी, त्यामुळे बाळ काही दिसणार नाही आज तुम्हाला. मागे एक दोन जणांचे कमेंट आलेले आहे की बाळाला केव्हा दाखवणार आता व्हिडिओमध्ये, कारण मी पुण्याला होतो ना त्यामुळं. तर बाळ आता गेलेलं आहे तिकडं, तर बाळ या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला पाहायला भेटणार नाही आणि उद्या पण तर नाहीच आहे, कारण उद्या लग्न आहे माझ्या मागं आणि संध्याकाळी मी जाणार आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बघू आता नेक्स्ट कधी माझी इकडे चक्कर होती त्या टाईमला मी तुम्हाला बाळ दाखवेल किंवा यांच्याकडून व्हिडिओ वगैरे घेईल आणि तो तुम्हाला ॲड करेल यूट्यूबमध्ये दाखवेल. तर भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला अजून पण Subscribe केलं नसेल तर करून घ्या, कारण की आता लवकरच आपले एक हजार फॉलोअर्स झाले की टेन के कंप्लीट होतील. तर पटापटा जाऊन तुम्ही कंप्लीट करून घ्या. या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. Bye bye.